महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील आणि कोणत्याही तालुक्यातील तसेच कोणत्याही गावातील तुमचा एक पर्टिक्युलर 7/12 जर तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने काढू शकता. ते कसं काढायचं त्याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. चला तर मग सुरू करूया. पहिल्यांदा आपण गुगलवर जायचं आहे, तिथे टाईप करायचं Bhumiabhilekh. हे बघा, इथे आपण टाईप केलेलं आहे. त्यानंतर जाणार आहोत आपण या वेबसाईटला. पहिल्याच ते लिहिलेलं आहे बघा, Bhumiabhilekh, भूमिलेख mahabhumi.gov.in website आहे. थोडं नेट स्लो आहे. आपल्याला आता विभाग कोणता तो निवडायचा आहे. अमरावती, औरंगाबाद, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे असे हे 6 विभाग दिलेले आहेत. त्यापैकी आपण आपल्याला जो काढायचा आहे त्या विभागामध्ये आपण जाऊ शकतो. तर मला काढायचं आहे कोकण विभागातील. मग हे नवीन टॅब ओपन होईल, त्यामध्ये आपल्याला आता 7/12 काढायचा आहे. मग आपला कोकण विभागामध्ये हे बघा एवढे जिल्हे येतात: ठाणे, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर. आपल्याला आता सिंधुदुर्गामध्ये तालुका निवडायचा आहे. तालुकामध्ये आपल्याला गाव निवडायचं आहे. आता इथे बघा, शोध घेण्यासाठी आपल्याला जवळपास त्यांनी 6 पर्याय दिलेला आहे. सर्वे नंबर, अक्षरी सर्वे नंबर, डायरेक्ट तुम्ही सर्च करू शकता. जेवढे सर्वे नंबर आहेत ते तुम्हाला सर्च करतील, दाखवतील. त्यातलं आपण ओपन करून बघू शकतो किंवा आपण नावाने पण शोधू शकतो. आता आपण पहिल्यांदा सरनेमने शोधूया.
सर्च. आपण इथे इंग्लिश, मराठी कोणतंही नाव टाकू शकतो. आता याच्यामध्ये या लिस्टमध्ये आपण आपलं नाव शोधायचं आहे. जर मित्रांनो जर तुमच्याकडे सर्वे नंबर असेल तर तुम्ही लवकर शोधू शकता आणि नावाने शोधायचं असेल तर थोडा वेळ लागेल, एवढा पण जास्त वेळ लागणार नाही. हे बघा, हा आता 7/12 आहे, पण नोट करून घेतो मी. 10चा 3. इथे आपला कोणताही मोबाईल नंबर टाकायचा आहे, OTP वगैरे काही येणार नाही आहे. तात्पुरता स्वरूपाचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मी सर्च केलं 7/12, इथे कॅप्चा कोड दिलेला आहे, तो तुम्ही टाईप करायचा आहे. कॅप्स लॉकमध्ये आहे LX. Verify captcha केलं, त्यानंतर हा बघा, हा पूर्ण 7/12 तुमचा दिसत आहे. इथे तुम्ही प्रिंट पण करू शकता. प्रिंट ऑप्शन इथे आहे, शॉर्टकट की आहे, कंट्रोल पी करू शकता, कंट्रोल पी. ते आपल्याला प्रिव्ह्यू दिसेल. प्रिव्ह्यू हे बघा, इथे नावं थोडी कट होत आहेत, इथे दिसेल, म्हणजे पूर्ण 7/12 येत नाही. त्यासाठी आपल्याला हा लेआउट लँडस्केप करावं लागेल. लँडस्केप केल्यावर हे बघा पूर्ण 7/12 आलेला आहे 2 पेजमध्ये. हा आपण डायरेक्ट कोणता तुमचा प्रिंटर आहे तो निवडून तुम्ही प्रिंट करू शकता, किंवा तुम्हाला प्रिंट करायचं नसेल, प्रिंटर अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे गुगल क्रोमने एक चांगला ऑप्शन दिलेला आहे, save as PDF. Save as PDF केलं, इथे लँडस्केप आहे, हा तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरमध्ये सेव्ह करू शकता. त्याची प्रिंट तुम्ही प्रिंटर अवेलेबल झाल्यावर प्रिंट काढू शकता. हा सेव्ह झालेला आहे. मी तुम्हाला आता त्याचं लोकेशन दाखवतो, हे कसं दिसतं PDFमध्ये. हे बघा, PDFमध्ये आपण हा सेव्ह केलेला आहे. आपण याची प्रिंट वगैरे आता कधीही देऊ शकतो. आपल्याकडे हा कायमस्वरूपी सेव्ह झाला. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांना ज्यांना माहिती नाही आहे की 7/12 कसा काढायचा त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपयोगी पडेल. धन्यवाद. परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.